कॉलेज रोडवर मॉडेल कॉलनी रेणुका गॅरेज या ठिकाणी चार इसम या ठिकाणी प्राणघातक शस्त्र घेऊन येण्याची माहिती प्राप्त होताच गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या पथकासह या ठिकाणी शितापीनं या चार इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चार कोयते हस्तगत करण्यात आले. पुढील तपास गुन्हे शाखा युनिट 1 करीत आहे. या संदर्भात गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली.
24 रोजी मॉडेल कॉलनी कॉलेज रोड येथे दुपारी 4:15 4:30च्या सुमारास पोलीस नाईक मिलिंद परदेशी यांना माहिती मिळाली होती की एक मुलगा आणि तीन विधी संघर्षग्रस्त बालक हे त्यांच्याजवळ शस्त्र घेऊन येणार आहेत. त्यानुसार API Todkar आणि आमच्या युनिट 1च्या टीमनी तिथे सापळा रचला असता त्यांना हे चार लोक मिळून आले. त्याच्यामध्ये राहुल वाघमारे जो होता तो 18 वर्षाच्या वरचा होता. त्यांच्या सर्वांच्या जवळ चार धारदार कोयते मिळून आले होते. त्याच्यावरून त्यांच्यावर गंगापूर पोलीस स्टेशन येथे 425 आर्म्स ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास गंगापूर पोलीस स्टेशन करत आहे. त्यात तीन विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि एक आरोपी अटक केलेला आहे.